राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
बरेच लोक मला भेटले या सगळ्या गेल्या दोन महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये. परवा दिवशी माझ्याकडे ते संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते. उत्तम दिग्दर्शक. म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने, मी काय त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे, कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे. संभाजीराजे आमचे हे बलिदान आहे. आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर. मला आमच्या अमेय खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचं आहे. म्हटलं काय आहे विषय? नाही म्हणजे त्याच्यामध्ये संभाजी महाराज. हा लाईट जरा कमी होईल का रे? हा माझ्या डोक्या डोळ्यासमोरचा काय आहे का काही त्याच्यात? हा काय बोटं बिटं घाला कुठेतरी बटनात. हा अरे केला का? मला लागतोय ना, मला कळ. बंद केलं तरी चालतो.